नमस्कार, मी शांताराम दराडे. Tv News नेटवर्कच्या महापंचायत या निवडणूक विश्लेषणात्मक कार्यक्रमात मी आपले स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान सदस्य खासदार सदाशिव लोखंडे हे उभे असून त्यांच्या विरोधात इंडिया आघाडीकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात प्रामुख्याने लढत होत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या अकोले तालुक्यातील समशेरपूर या गावात सध्या आपण आहोत. तर चला मग मतदारांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेऊया. शिर्डी मतदारसंघाची सध्या निवडणूक लागलेली आहे. दोन उमेदवार एकमेकाच्या विरोधात उभे ठाकले आहेत. माजी सदस्य म्हणजे आता माजी सदस्य भाऊसाहेब वाकचौरे इंडिया आघाडीकडून आणि महायुतीच्या बाजूने खासदार सदाशिव लोखंडे म्हणजे आत्ताचे विद्यमान सदस्य त्यांच्या दोघात लढत होत आहे. तर मग काय मत आहे तुमचं या खासदारकीच्या निवडणुकीच्या विषयी? कोणाला मतदान द्यावं आणि का का द्यावं?
मुळात आजची निवडणूक ही देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. साधा घरातला कारभारी जरी चुकला तर त्या घराची वाताहत होती. आज देशाचा कारभार करायला आदरणीय नरेंद्रजी मोदी एक सक्षम पर्याय आहे. समोर एकही माणूस दिसत नाही की जो त्यांच्या तोडीस तोड आहे आणि ज्यांनी नेतृत्व करावं, नेतृत्व गुण ज्या माणसात आहे असा एकही माणूस समोर विरोधकांचं शिल्लक नाही. आणि आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून जलजीवन मिशनचे कामं जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे, देशात चालू आहे. सर्वसामान्य माणसांना गहू राशन 2 रुपये किलोच्या भावाने ते मिळतंय. विषय कांद्याचा विषय होता तर कांद्याची सुद्धा निर्यातबंदी आता जी होती तिच्या अटी शिथिल करून काही प्रमाणात निर्यातबंदी चालू केली. दुधाच्या अनुदानाचा विषय होता तो दुधाला 5 रुपये अनुदान राज्य शासनाने दिलं होतं आणि त्याच्यात 61 कोटी रुपये नगर जिल्ह्यासाठी आणि 15 कोटी रुपये अकोला तालुक्यासाठी आता प्राप्त झाले. आमदार किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून अकोला तालुक्यात 1800 कोटीचा निधी हे महायुतीचं सरकार असल्यामुळं आपल्याला प्राप्त झाले आणि पूर्ण संपूर्ण रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहे. देशात सुद्धा एक देश सुरक्षित कोणाच्या हातात राहील ही भावना सर्वसामान्य माणसाच्या मनात आहे आणि निश्चितपणे ही कामगिरी देशाच्या भवितव्याचा विचार करून आदरणीय मोदीजी हा देश सुरक्षित ठेवतील आणि एक उंच प्रगतीपथावर आपला देश नेतील ही सर्वसामान्य माणसाची भावना आहे. उमेदवार कोणीही असो पण आदरणीय आमदार किरणजी लहामटे साहेब आणि आदरणीय मोदीजी म्हणून सर्वसामान्य माणूस मोदीजींच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील आणि पुन्हा महायुतीचं सरकार येणार याच्यात ती मात्र शंका नाही. काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे का देशामध्ये महायुतीचं सरकार बहुमताने स्थापन होणार आहे. म्हणून आपण आपलं मत कुणाला द्यायचं हे सर्व स्पष्ट आहे. मोदीजी जिकडे आहे तिकडेच मतदान आमच्या सर्वसामान्य माणसाचं होईल.
आपलं काय मत?
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या लोकसभेच्या ज्या निवडणूक आहे या माध्यमातून आज आपल्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना निवडून द्यायचं आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या तालुक्याचे लाडके आमदार किरणजी लहामटे साहेब यांनीसुद्धा महायुतीमध्ये जाऊन भरघोस निधी आणला आणि तालुक्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला निधी दिला. आणि त्या माध्यमातून महायुतीचे जे आपले लोखंडे साहेब आहे किंवा महायुतीचे कोणताही उमेदवार असो त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे भरघोस मतांनी.
माहिती जाणून घेऊ.
आमदार साहेब जो आदेश देतील तो आम्ही पाळणार आहोत. आमदार साहेबांचा आदेश आम्हाला सर्वश्रेष्ठ आहे.
आज या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक लागली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार लोखंडे उभे आहेत, त्याचबरोबर त्यांचे स्पर्धी भाऊसाहेब वाकचौरे उभे आहेत. या मतदारसंघामध्ये जवळजवळ 86% मतं भाऊसाहेब वाकचौरेला पडणार आहे. देशामध्ये हा मोदी पंतप्रधान आहे. लोक मोदीच्या नावावर मतं मागतात. वराड शिंदळ, वरबाई शिंदळ तर वराड शिंदळ, मोदी शिंदळ आहे, मोदी शिंदळ आहे. त्याचं एक उदाहरण आहे या महाराष्ट्रामध्ये अजित पवार, तटकरे, भुजबळ हे सगळे विरोधी होते. त्यावेळेला मोदीचं भाषण झालं होतं का मोदी म्हणाला होता या महाराष्ट्रामध्ये हे लोक भ्रष्टाचार करतात, अजित पवार, शरद पवार हे भ्रष्टाचार करतात. म्हण काय झालं, 4 जण उपस्थित झाली, हे सगळे याचे बूट चाटायला गेले, मोदीकडे गेले. कुठे गेला भ्रष्टाचार आता? भ्रष्टाचार कुठे गेला आता? शेती कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतीच्या मालाला भाव नाही, शेतकरी रडतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी वैतागला, पण त्याचं कर्ज भेटत नाही. म्हणून या वेळेला या महाआघाडीचे जे वाकचौरे आहेत ना त्यांना लोकांनी निवडून द्यायचे.
का तुम्ही फक्त भाऊसाहेब वाकचौरे निवडून येणार आहे असं म्हणता आणि एकंदर भारतातल्या न्यूज चॅनलचे सर्वे जर बघितले तर महायुतीचं सरकार, NDAचं सरकार येणार आहे आणि पंतप्रधान निश्चितच नरेंद्र मोदी होणार आहे असं एकंदर लोकांचं मत आहे. आणि हे चॅनलवर दिसतंय आणि त्या चॅनलच्या ज्या जन्म चाचण्या आहेत त्यात काय फारसा फरक पडलेला नाही. इथून मागच्या एका अंदाज केला आपण, इथून मागे जर त्या जन्म चाचण्या झाल्या तर त्यात काहीतरी 10-1 टक्क्याचा फरक पडतो आणि त्यांनी तर 300च्या पुढे सीटं सांगितले NDAला. मग जर तुमचा खासदार जर विरोधी पक्षाचा निवडून आला तर मग तुमचे प्रश्न सुटतील का?
आमचं हे असं आहे, खोटं बोलायला काही लागत नाही. खोटं बोलतात ते, हे युतीवाले खोटं बोलतात. हे म्हणतात आमचे 400 पार, 400 पार, 200 सुद्धा येणार नाही जागा, 200 सुद्धा. या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 35 जागा आघाडीची आहे, यांना 10-12 जागा मिळतील. म्हणून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आघाडीचं सरकार, लोकशाही आघाडीचं सरकार येणार आहे. तिथं काँग्रेस, जनता दल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट या सगळ्यांची आघाडी झालेली. ही आघाडी एकमताने झालेली. कालच त्यांनी ही आघाडी जाहीर केली. युतीमध्ये अजून बट्ट्याबोळ आहे, अजून काही जमत नाही.
जनतेच्या कौल आहे भाऊसाहेब वाकचौरे. तसं सदाशिव लोखंडे साहेबांचं काही एवढं येणं येणार आणि समशेरपूर आळा भागातून सगळ्यात जास्त रिवर्स लोखंडे साहेब राहतील, भाऊसाहेब वाकचौरे एक नंबरला राहतील.
काय कारण त्यांनी काय कामं केले याच्या अगोदर?
लोखंडे साहेबांनी कुठलेही कामं केले नाही कोणत्या. बरं, लोखंडे साहेब हे कोणाला आम जनतेला माहीतच नाही अजून. महाविकास आघाडीच्या आम्ही शरद पवार गटाचे राष्ट्रवादी कार्यकर्ते असल्यामुळं आम्ही सगळे महाविकास आघाडीचं काम करणार आहे आणि
जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे हे आहेत. पूर्वी ज्यावेळेस ते खासदार होते त्यांचा संपर्क फार दांडगा आहे. अकोले तालुक्यातली जी ग्रामीण भागातली जनता आहे, सर्वसामान्य माणूस जरी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेला तर त्याची विचारपूस करणार, ते काम मार्गी लावणार आणि अतिशय आपुलकीने वागणारे माणूस आहे. त्याचप्रमाणे भाऊसाहेब वाकचौरे हे आमच्या अकोले तालुक्याचे ते भूमिपुत्र आहे आणि त्यांचं कार्य करण्याची पद्धतसुद्धा अतिशय उत्तम आहे.
आढळा भागात जे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, याबद्दल याविषयी भाऊसाहेब वाकचौरे 5 वर्षापूर्वी खासदार होते, त्यांनी काय काम केले असं काय जनतेला कळलं पाहिजे असं आहे.
तर 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे होते त्यांनी ज्या अशा छोट्या मोठ्या ज्या योजना होत्या त्यांना बरंच सहकार्य केलं, परंतु दुर्दैवाने त्यांना मध्यंतरी खासदारकी मिळाली नाही. या दृष्टीने त्यांचं कार्य अपूर्णच राहिलं. बाकीच्या ह्या ज्या खासदार आहे आता रनिंग खासदार, यांनी कुठल्याही प्रकारचं आता फक्त आश्वासन देतात, अमुक करू आणि बिताक्याचं पाणी वळू, अमुक करू, पण हे काही खरं नाही. लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही. आणि त्यांनी आमच्या गावच्या स्मशानभूमीला 10 लाख रुपये कबूल केले होते शेड करायला, परंतु त्यांनी ते नंतर आम्हाला दिले नाही. 10 वर्षापूर्वी कबूल केले होते आणि कुठल्या प्रकारचं स्मशानभूमीला शेडच्या संदर्भात काही काम केलेलं नाही, झालेलं नाही.
आता सध्या तर काम चालू आहे त्यांचं, 10 लाखाचं काम चालू आहे त्यांचं आता स्मशानभूमीविषयीचं.
ते काय नाही, नाही, ते पूर्वीचंच मंजूर आहे, ते होतं, पण ते अपूर्ण, ते पूर्वीच मंजूर होतं आणि ते त्या मागच्या वेळेसच ते मंजूर होतं.
हां हां, मंजूर कोणी केलं? मंजूर कोणी केलं?
ते जे स्मशानभूमीचं बांधकाम आहे किंवा ते हे बसवणं, तर ते पूर्वीचंच काम होतं, पण ते अपूर्ण राहिल्यामुळं त्यांनी आता परत सुरू केलेले आहे.
सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होणार आहे, तर काय मत आहे आपलं याविषयी?
आपलं असं मत आहे का मागच्या 5 वर्षात भाऊसाहेब वाकचौरे या मतदारसंघातून काम करून गेले, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचले, खेडोपाड्यात पोहोचले आणि त्यांनी समस्या जाणून घेतल्या.
10 वर्ष का
तसं आज गेली 10 वर्षे याला भेटली कोणला, लोखंडेला.
लोखंडे,
आता लोखंडे साहेबांचं कसं आहे, कधीतरी इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांचा प्रवास सुरू होतो जनतेशी, परंतु इतर वेळामध्ये जो माणूस सर्वसामान्य माणसाची कदर करतो किंवा त्याची चौकशी करतो, त्याबद्दल वाकचौरे साहेब नेहमीच दोन पाऊल पुढे असतील.
नाही, येऊन राहिले, तयार होते. हा, तयार होते.
तुम्ही कोणत्या मुद्द्यावर मतदान करणार यावेळी?
तर
स्थानिक प्रश्नांच्या संदर्भात मतदान करणार, बोला.
हा, आता तुम्ही जो प्रश्न विचारला ना तो राष्ट्रीय पातळीवरला, राज्य पातळीवरला आहे. तर हे सरकार जे आहे ना भाजप, या शेतकऱ्यांचा वाली नाही. आज कुठल्याही सर्वसामान्य माणसाला कळतंय, कुठून तरी थोडीशी जर बाजारभावाची झलक झाली तर लगेच निर्यात बंद आहे, असे प्रश्न उभे राहतात.
म्हणजे तुम्ही केंद्र सरकारवर नाराज आहे म्हणून मतदान करणार, बरोबर ना?
हो हो, नक्कीच, काय हरकत नाही.
म्हणजे इथलं खासदार या जे विद्यमान सदस्य यांच्याविषयी तुम्हाला काही मत नाही, म्हणजे आता उभे राहिले फक्त तुम्ही वरच्या लेवलला बघूनच.
नाही, व्यक्तिगत नाही मला सांगायचं, पण केंद्र शासनाच्या ज्या काही शेतकऱ्यांबद्दल कुठला इथला समजा मोठा व्यापार नाहीये, सगळा शेतकरी वर्ग आहे, त्यातून आम्हाला जो शेतकऱ्यांचं काम करतो तोच खरा आहे आणि शेतकऱ्यांचं भाजप सरकार नाहीये.
बाई उठव लवकर. वीस हवा नाही काय अंगाची कामच नव्हतं राहते.